अकोल्यातल्या पातूर तालुक्यातील दिग्रसमध्ये मुसळधार पावसानं पपई आणि लिंबू बागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलं आहे.
लाईटच नाही ना. ढेराचे घेऊन.
वादळी वारा आणि जोराच्या पावसामुळे शेतीपिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अक्षरशः ही पिकं भुईसपाट झालेली आहेत. शेतकरी गोपाल ताले यांच्या शेतातील पपई बाग अक्षरशः जमिनीवर झोपलेली आहे. तर परिसरातील लिंबू बागा ज्या आहेत त्या वाऱ्याच्या झोतामध्ये पडल्या आहेत.
लाईटच नाही ना. ढेराचे घेऊन.
नुकसानीचे पंचनामे करून तातडीनं आर्थिक मदत द्या अशी मागणी आता शेतकरी करतायत. तर आपण बघतोय अकोल्यामध्ये पावसाचा धुमाकूळ पाहायला मिळालेला आहे. फळबागा अक्षरशः जमीनदोस्त झालेल्या आहेत.
लाईटच नाही ना. ढेराचे घेऊन.
मुसळधार असा पाऊस झाला आणि वादळी वारा सुटला होता आणि त्याचमुळे या फळबागा ज्या आहेत त्या जमीनदोस्त झाल्याचं इथं पाहायला मिळत आहे. तर ही दृश्य आपण बघतोय.
लाईटच नाही ना.
घेराचा घेता का फोटो? काही काम नाही.
ढेराचे घेऊन.
तिकडे जावं लागेल घरात.
लाईटच नाही ना.
घेराचा घेता का फोटो? काही काम नाही.
अकोल्यामध्ये पावसाचा धुमाकूळ आहे.
ढेराचे घेऊन.
फळबागा अक्षरशः जमीनदोस्त झालेल्या आहेत आणि वादळी वाऱ्यासह मुसळधार असा पाऊस झाला, ज्यामध्ये आपण बघतोय फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
तिकडे जावं लागेल घरात.
हे दृश्य आणि यामुळे शेतकरी
लाईटच नाही ना.
घेराचा घेता का फोटो? काही काम नाही.
पुरता हवालदिल झाला आहे.
ढेराचे घेऊन.
तिकडे जावं लागेल घरात.